या ठिकाणी ईव्हीएम बदला किंवा ईव्हीएम कॅन्सल करा अशा रीतीची असणारी मागणी आम्ही या ठिकाणी करत नाही आहोत. परंतु इलेक्शन कमिशननी स्वतःच्या वेबसाईटवरती जे टाकलेलं आहे त्याचंच मी असणारं या ठिकाणी वाचतोय. आणि ती म्हणजे आपल्याकडे जे असतात दिले क्वेश्चन नंबर एटीन ऐंशी जो आहे त्याचा असणारा व्हीव्हीपॅटची असणारी साईज काही ती असणार सगळ्यात महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. What are details printed on the slip contains the following information: candidate serial number, name of the candidate, symbol of party or candidate, session number, V V P A T I D. These details could be viewed by the voter. आता हे चार गोष्टी ज्या आहेत, पाच गोष्टी ज्या आहेत या मतदाराला दिसल्या पाहिजेत असं इलेक्शन कमिशन त्यांच्या स्वतःच्या क्वेश्चन अँड आन्सरमध्ये त्या ठिकाणी म्हणतंय. आता हे आम्ही असताना म्हणतोय की त्याला इलेक्शन कमिशन काय म्हणतंय की आम्ही असताना तिथं ओपेक ग्लास लावलेली आहे सात सेक्शन एटी नाईनला धरूनच आणि याच्या संदर्भातली असणारी एक इलेक्शन पिटिशन रिट पिटिशन जी आहे ती मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे चार एप्रिलला. की ती डायरेक्ट पडण्यापेक्षा वोटरच्या हातामध्ये ती आली पाहिजे, त्यांनी ह्या गोष्टी व्हेरीफाय केल्या पाहिजेत आणि व्हेरीफाय करून त्यांनी असणारं त्या बॉक्स जो आहे, बॅलेट बॉक्स जो आहे, त्या बॅलेट बॉक्समध्ये त्यांनी टाकली पाहिजे अशी असणारी मागणी आम्ही असणारी या ठिकाणी करतोय. त्याच्यासाठी इलेक्शन कमिशनला भेटणार असंही आम्ही त्या ठिकाणी बघतोय. दुसरं या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं जे आहे ते नेक्स्ट पेजवरती आहे.
रिकाउंटिंग ऑफ वोट्स टायटल देण्याच्या खाली आपण असणारं पाहिलं आणि त्याच्या असणाऱ्या नेक्स्ट पेजवरती आपण असताना गेलो, त्याच्यामधला सिक्स म्हणजे रिकाउंटिंगच्या ह्याच्यामध्ये. आता हे रिकाउंटिंग कसलं की ईव्हीएम मधलं पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स याच्यामधला जर डिफरन्स आला किंवा एखाद्याने असणारा रिकाउंटिंग मागितली आणि ती रिकाउंटिंग त्यांनी ईव्हीएमची मागितली नाही, तर त्यांनी असणारा रिकाउंटिंग ही असणारा व्हेरीफाईड पेपर ट्रेलची असणारा त्या ठिकाणी मागितली, तर त्याच्यातला निकाल कुठला मा-, मान्य करायचा हे पार्लमेंटने ठरवलेलं आहे. Conduct of election rules nineteen sixty one हे पार्लमेंटने मंजूर केलेलं असणारं जे इनॅक्टमेंट आहे त्या संदर्भातलं six, after total number of votes polled by each count, each candidate has been announced under sub, sub-rule one or sub-rule five, the returning officer shall complete and, and sign the sheet, result sheet in form twenty, and no application for recounting shall be entertained thereafter. Provided that no steps under the rules of election shall be taken on completion of counting unless the candidate election agent present complete so and so, so and so, so and so त्याच्यामध्ये आहे. हे आपण सगळं जर वाचलं आणि थ्री बी फाईव्ह बी आपण त्याच्यामध्ये amend the result sheet in form three to the extent necessary after such recounting and announce the amendment so made by him. म्हणजे असतं आणि ते रिझल्ट डिक्लेअर केल्याच्या वेळेस रिकाउंटिंग पुन्हा मागितली असेल आणि व्हीव्हीपॅटची असताना रिकाउंटिंग मागितली असेल आणि ती व्हीव्हीपॅटची रिकाउंटिंग झाली असेल आणि त्याच्यामध्ये मग रिझल्ट कोणाचा मानायचा, ईव्हीएमचा मानायचा की व्हीव्हीपॅट मधला असणारा रिझल्ट मानायचा? तर इले तर पार्लमेंट स्वतःहून असणारं म्हणताय की व्हीव्हीपॅट मधला असणारा जो रिझल्ट आलेला आहे तोच अंतिम रिझल्ट आहे असं त्या ठिकाणी मान्य मानलेलं आहे.
आणि म्हणून आग्रह जो असणारा या ठिकाणी होतोय होतोय की याची अंमलबजावणी झाली पाहिजे. पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स याच्यामधला फरक आला तर पार्लमेंट असं म्हणतंय की रिलाय कोणावरती व्हायचं, तर पेपर ट्रेल जे आहे, व्हीव्हीपॅट जे आहे त्याच्यावरती तुम्हाला रिलाय करावं लागेल. आणि फॉर्म ट्वेंटी हा म्हणजे काउंटेड वोट मागणी या ठिकाणी करतोय की ज्या ज्या कॅन्डिडेटनी ईव्हीएम हटवा असं आम्ही अजिबात म्हणत नाही, ईव्हीएम पेक्षा बॅलेट पेपरवरती या असंही आम्ही त्या ठिकाणी म्हणत नाही. आमचं तर कॉन्स्टिट्युन्सीज मध्ये पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स याच्यामधला डिफरन्स आलेला आहे. इलेक्शन कमिशन अजूनही हा डिफरन्स आला का याचं उत्तर देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. सोलापूरमधल्या इलेक्शनच्या संदर्भात की ज्याचं मी असणारे रिप्रेझेंट करतोय वकील म्हणून, रिटर्निंग ऑफिसरनी ॲफिडेव्हिट दिलेला आहे की काउंटेड वोट्स आणि पोल वोट्स टेक्निकल फॉल्टमुळे फरक आलेला आहे. हे एका इलेक्शन कंडक्ट करणारा returning officer, I S officer जो आहे त्यांनी ॲफिडेव्हिट वरती असताना कबूल केलेला आहे. परंतु इलेक्शन कमिशनच्या वतीने, हा माझा आरोप आहे, इलेक्शन कमिशनच्या वतीने असे प्रयत्न केले जातात आहेत की ही पिटिशन डिसमिस व्हावी. तेव्हा इलेक्शन कमिशन सुद्धा सरळ हाताने घेत नाही असा आमचा आरोप आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून यापुढे इलेक्शन कमिशनच्या विरोधात आम्ही असणारं आंदोलन त्या ठिकाणी छेडणार आहोत. आणि ते म्हणजे एकदा ईव्हीएम मध्ये पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स याच्यामधला फरक आला तर इलेक्शन इलेक्शन रिझल्ट डिक्लेअर करता कामा नये. आणि पेपर ट्रेल हा जो आहे, व्हेरीफाईड पेपर ट्रेल जो आहे, V V P A T म्हणून आपण ज्याला म्हणतो, तो काउंटिंग केला पाहिजे. आणि पार्लमेंट असं म्हणतंय की ते काउंटिंग केल्यानंतर त्याच्यातला आलेला रिझल्ट हा फायनल रिझल्ट आहे आणि म्हणून इलेक्शन कमिशननी ही चूक करू नये असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. दुसरं, आम्ही असताना या ठिकाणी प्रत्येक कॅन्डिडेटला सांगणार आहोत की नॉमिनेशन पेपर दाखल दाखल केल्यानंतर स्क्रुटिनी केल्या जाईल. स्क्रुटिनीमध्ये एकदा फॉर्म आपला टिकला तर रिटर्निंग ऑफिसरकडे आपण असणारा अर्ज करून ठेवला पाहिजे. अर्ज काय करून ठेवला पाहिजे की काउंटिंगच्या दिवशी फॉर्म सतरा मध्ये किती मतदान झालं याचा अधिकृत आकडे हे रिटर्निंग ऑफिसर देतो. तो फॉर्म सतरा त्यांनी घेतला पाहिजे आणि रिटर्निंग ऑफिसरला त्यांनी दाखवलं पाहिजे की काउंटेड वोट्स जे आहेत, म्हणजे मतमोजणी झालेली जी आहे त्या मतमोजणीमध्ये एकतर कमी किंवा जास्ती पोल वोट्स झालेले आहेत. त्याच्यामुळे या section sixty four sixty three प्रमाणे रिकाउंटिंग ऑफ वोट्स याच्या टायटल खाली इलेक्शन कमी कमिशनला पार्लमेंटने डायरेक्शन दिलेली आहे, त्या डायरेक्शनचा अंमल झाला पाहिजे आणि रिटर्निंग ऑफिसरने व्हेरीफाईड पेपर ट्रेल जो आहे त्याची काउंटिंग होऊन त्याच्यातला जो निकाल येईल तो निकाल खरा धरावा असा असणारा पार्लमेंटने जो कायदा केलेला आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. सर्व कॅन्डिडेटनी हे करायचं ठरवलं तर मी असताना म्हणेन की हॅकिंगच्या असणाऱ्या पद्धती आपण या ठिकाणी दाखवल्या. हॅकिंग हे होऊ शकतं, प्रत्यक्षात अल्गोरिदम कशा बदलता येतो तो असणारा ज्याला कोणाला बघायचं असेल ते त्या छोट्या डिव्हाइसवरती आपल्याला दाखवता येईल. परंतु हे होतं जे आता सिद्ध झालेलं आहे. जो उमेदवार उभा राहतो ज्यावेळेस त्याला शून्य मतं त्याच्या पोलिंग बूथवरती मिळतात त्याच्यामुळे हॅकिंग झालंय हे व्हेरी क्लिअर त्या ठिकाणी असताना होतं, कारण का स्वतःचं मत तो स्वतःला देणार नाही असं होणार नाही. आणि म्हणून असताना इलेक्शन कमिशनच्या विरोधातलं की हा पेपर ट्रेल ज्या ज्या ठिकाणी पोल वोट्स आणि काउंटेड वोट्समध्ये डिफरन्स आलेला आहे तिथे ते काउंटिंग केलं पाहिजे. या या मागणीसाठी इलेक्शन कमिशनच्या विरोधातलं आम्ही निवेदन देणार आहोत. त्यांनी ऐकलं नाही तर आंदोलन त्या ठिकाणी असताना करू आणि तेही नाही झालं तर मी कॅन्डिडेटनी काय करून ठेवलं पाहिजे हेही आपल्याला असताना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि कॅन्डिडेटलाही आगा त्या ठिकाणी केलेला आहे. आम्ही असं मानतो या ठिकाणी की चारशे प्लस जे आहेत ते ईव्हीएम शिवाय होणार नाहीत आणि म्हणून ते ईव्हीएम हॅकिंग थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आज ही असणारं प्रेस कॉन्फरन्स आपल्या समोर या ठिकाणी घेतलेली आहे. माझं निवेदन या ठिकाणी संपलंय. गायकवाड जे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत कोल्हापूर युनिव्हर्सिटीचे, त्यांनी गेले दहा वर्ष याच्यावरती पूर्णपणे संशोधन केलं. त्यांची भेट झाली, ते म्हटले मला लोकांसमोर ते सगळ्या वेगवेगळे सिस्टम आहेत ते दाखवलेले आहेत. त्यांनी ही एक मोठा रिस्क घेऊन या ठिकाणी आपल्या समोर दाखवलेला आहे. ज्या सायंटिस्टचं त्यांनी असणारं नाव या ठिकाणी रिफर केलं सांडियाचं, त्यांनी प्रत्यक्षात मुंबईच्या कार्यालयातून एक ईव्हीएम मिळवली. त्या ईव्हीएम मधूनच हॅकिंग कसं होतं हे त्यांनी डेमॉन्स्ट्रेट केलं. त्यांना पोलिसांनी अरेस्टही केलं. हॅकिंगसाठी त्यांना अरेस्ट केलं नाही, त्यांना अरेस्ट याचं केलं की ही मशीन तुमच्याकडे कशी आली, तुम्ही चोरली आहे म्हणून त्या ठिकाणी असताना त्यांना हे झालं. सुप्रीम कोर्टात मॅटर गेलं. सुप्रीम कोर्टाने निकाल देताना असं म्हटलं की यांनी चोरी जरी केली असेल तर लोकशाही वाचवण्यासाठी चोरी केलेली आहे आणि म्हणून आणि म्हणून त्यांना जी सजा देण्यात आली होती ती पूर्णपणे सजा त्यांनी रद्द केलेली आहे. सुप्रीम कोर्टच स्वतः आता आपण बघत असाल की काही वेळेस या बाजूने आणि त्या बाजूने त्या ठिकाणी असतं हॅकिंग होऊ शकते आणि हॅकिंग प्रत्यक्षात करून दाखवलेली जी गोष्ट होती ती सुप्रीम कोर्टाने मान्य केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं इथल्या सर्व राजकीय पक्षांना मी असताना आव्हान या ठिकाणी करतोय की कोणाच्या कालावधीपासून झालं हा आता भाग राहिला नाही, तर इथे हॅकिंग आता मोठ्या प्रमाणात तिथे असणारा होऊ शकतं. आणि आत्ताच्या दाखवल्याप्रमाणे आपल्या घरातला सेट ऑफ बॉक्स म्हणजे टीव्हीचा सेट ऑफ बॉक्स हा सुद्धा हॅकिंग आपल्या एजंटमधली किंवा आपल्या पोलिंग बूथमधली करू शकतो, अशी असणारी ही जी व्यवस्था आहे, ही व्यवस्था मला वाटतं प-, पॉलिटिकल पार्टीज आणि या सगळ्यांनी सिरियसली घेऊन इलेक्शन कमिशनचा असणारा व्ही व्ही पॅट जे आहे काउंटिंग करायला आज सांगितलं जाते पंधरा दिवस लागतील, वीस दिवस लागतील, पण माझा इलेक्शनचा अनुभव हा असणारा नाईन्टीन एटी फाईव्हचा अनुभव आहे. नाईन्टीन एटी फाईव्हचे इलेक्शन ह्या बॅलेटवरती झालेल्या इलेक्शन्स, एटी नाईनला झालेले इलेक्शन या सुद्धा बॅलेटवरती झालेल्या असणाऱ्या इलेक्शन्स होत्या. त्याच्यामुळे बॅलेट पेपर काउंट करायला फक्त छत्तीस तास लागतात, त्याच्यावरती त्या ठिकाणी लागत नाही. आणि म्हणून ही फार मोठी प्रक्रिया आहे असं जे आता दा-, सांगितलं जाते नव्या पिढीला की पंधरा दिवस लागतील ते काउंट करायला, असं जे काही क्वार्टर्समधनं प्रचार केला जातोय हा चुकीचा असणारा प्रचार असं त्या ठिकाणी मानतो. त्याही वेळेस वोटिंग संपलं की दुसऱ्या दिवशी काउंटिंग सुरुवात व्हायचं आणि दुसऱ्या दिवशी काउंटिंग सुरुवात झालं तर रात्री बाराच्या आतमध्ये निकाल यायचा अशी असणारी परिस्थिती आहे. मी छत्तीस तास सुद्धा असणारा एक एक बोललो, पण सकाळी आठ वाजता काउंटिंग सुरुवात व्हायची आणि रात्री दहा साडेदहा अकरा पर्यंत निकाल त्या ठिकाणी लागायचे. जेवढं पेपरवर करायला लागत त्याला दीड दोन तास लागत होते आणि मग रात्री एक दोन वाजता ते निकाल लागत होते, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे पेपर ट्रेल काउंट करायला वेळ त्या ठिकाणी लागणार नाही अशी परिस्थिती आहे. पॉलिटिकल पार्टीजनी याचं सिरियसली घ्यावं हा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरणार आहोत, त्यांना लिहिणारही आहोत आणि सर्वांनी मिळून पेपर ट्रेल काउंट करावं हा आग्रह इलेक्शन कमिशनकडे धरला जाणार. माझं निवेदन संपलं.
ईव्हीएमच्या संदर्भात काही प्रश्न असतील या सादरीकरणासंदर्भात आपण विचारू शकता.
तर उस्माना उस्मानाबादमध्ये जे.